नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या क्वेक इन नेपाल या आर्टिकलमधील एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आणि याच आर्टिकलमधील आणखी काही शब्द आपण काढलेले आहेत, त्या सर्वांची मिळून एकशे तीस प्लस शब्दाची एक फाईल बनवली आहे, ती Telegram चॅनलवर दिली आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आज या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले असं तुम्हाला वाटत असेल तर त्याचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण ते शब्द लिहिल्याने तुमचा सराव होईल, तुम्हाला ते शब्द पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Pent up, P E N T pent, U P up, pent up म्हणजे दाबून ठेवलेला किंवा व्यक्त न झालेला. Discontent, D I S C O N T E N T, discontent म्हणजे असंतोष. Youth, Y O U T H, youth म्हणजे तरुणाई. Situation, S I T U A T I O N, situation म्हणजे परिस्थिती. Resigned, R E S I G N E D, resigned म्हणजे राजीनामा दिला. Amid, A M I D, amid म्हणजे मध्ये. Worst, W O R S T, worst म्हणजे सर्वात वाईट. Unrest, U N R E S T, unrest म्हणजे असंतोष किंवा गोंधळ. Peril, P E R I L, peril म्हणजे धोका. Fossilised, F O double S I L I S E D, fossilised म्हणजे जड किंवा जुनाट झालेला. Realities, R E A L I T I E S, realities म्हणजे वास्तवता. Trigger, T R I double G E R, trigger म्हणजे कारणीभूत ठरणे. Frustrated, F R U S T R A T E D, frustrated म्हणजे नाराज किंवा त्रस्त. Crumbling health, C R U M B L I N G, crumbling, H E A L T H, health, crumbling health म्हणजे ढासळणारी आरोग्य व्यवस्था. Education systems, E D U C A T I O N, education, S Y S T E M S, systems, education systems म्हणजे शिक्षण व्यवस्था. Disillusioned, D I S I double L U S I O N E D, disillusioned म्हणजे भ्रमनिरास झालेला. Entrenched, E N T R E N C H E D, entrenched म्हणजे खोलवर रुजलेला. Corruption, C O double R U P T I O N, corruption म्हणजे भ्रष्टाचार. Nepotism, N E P O T I S M, nepotism म्हणजे नातलगवाद. नातलगवाद म्हणजे एकाच कुटुंबातील सदस्यांना पुढच्या कामासाठी प्राधान्य देणे. पहा, चित्रपटामध्ये जे हिरो हिरोईन असतात त्यांचेच मुलं पुढं पण ऍक्टिंगमध्ये काम करतात. जे दुसरे काही ऍक्टर्स असतात त्यांना खूप स्ट्रगल करावा लागतो, खूप संघर्ष करावा लागतो. त्याचप्रमाणे राजकारणामध्ये पण एखाद्या घरातील जर एखादा व्यक्ती आमदार खासदार असेल तर त्याच घरातील व्यक्ती पुढे चालून राजकारणामध्ये येतो. त्याला नेपोटिझम म्हणजेच नातलगवाद म्हणतात. Erupted, E R U P T E D, erupted म्हणजे उसळला. Reflects, R E F L E C T S, reflects म्हणजे प्रतिबिंबित करणे किंवा दर्शवणे. Churn, C H U R N, churn म्हणजे उलथापालथ. Brutal, B R U T A L, brutal म्हणजे क्रूर. Injured, I N J U R E D, injured म्हणजे जखमी. Fuelled, F U E double L E D, fuelled म्हणजे पेटवले किंवा वाढवले. Protesters, P R O T E S T E R S, protesters म्हणजे निदर्शन करणारे किंवा आंदोलन करणारे. Defied, D E F I E D, defied म्हणजे विरोध केला. Curfew, C U R F E W, curfew म्हणजे संचारबंदी. Torched, T O R C H E D, torched म्हणजे जाळले. Ousted, O U S T E D, ousted म्हणजे हटवले. Demonstrations, D E M O N S T R A T I O N S, demonstrations म्हणजे आंदोलने. Backdrop, B A C K D R O P, backdrop म्हणजे पार्श्वभूमी. Fraught, F R A U G H T, fraught म्हणजे संकटांनी भरलेला. Landscape, L A N D S C A P E, landscape म्हणजे परिस्थिती किंवा दृश्य. Charge, C H A R G E, charge म्हणजे आरोप किंवा हल्ला. Former, F O R M E R, former म्हणजे माजी किंवा पूर्वीचा. Misgovernance, M I S G O V E R N A N C E, misgovernance म्हणजे चुकीचे राज्यकारभार. Nationwide, N A T I O N W I D E, nationwide म्हणजे देशभर. Trending, T R E N D I N G, trending म्हणजे चर्चेत असलेले. Lavish, L A V I S H, lavish म्हणजे ऐषआरामी. Lifestyles, L I F E S T Y L E S, lifestyles म्हणजे जीवनशैली.
Contrasted, C O N T R A S T E D, contrasted म्हणजे तुलना केलेला. Hardships, H A R D S H I P S, hardships म्हणजे कष्ट किंवा हाल अपेष्टा. Ordinary, O R D I N A R Y, ordinary म्हणजे सामान्य. Wages, W A G E S, wages म्हणजे वेतन. Inequality, I N E Q U A L I T Y, inequality म्हणजे असमानता. Compounded, C O M P O U N D E D, compounded म्हणजे वाढवलेली. Climate, C L I M A T E, climate म्हणजे हवामान. Vulnerabilities, V U L N E R A B I L I T I E S, vulnerabilities म्हणजे असुरक्षा किंवा कमकुवतपणा. Disasters, D I S A S T E R S, disasters म्हणजे आपत्ती. Driven, D R I V E N, driven म्हणजे चालवलेला किंवा प्रवृत्त. Leave, L E A V E, leave म्हणजे सोडणे. Workforce, W O R K F O R C E, workforce म्हणजे कामगार वर्ग. Average, A V E R A G E, average म्हणजे सरासरी. Meanwhile, M E A N W H I L E, meanwhile म्हणजे दरम्यान. Circulate, C I R C U L A T E, circulate म्हणजे पसरवणे. Colluding, C O double L U D I N G, colluding म्हणजे संगनमत करणे, म्हणजेच एकत्र येऊन काम करणे किंवा एकत्रीकरण. Shifting, S H I F T I N G, shifting म्हणजे बदलणारे. Alliances, A double L I A N C E S, alliances म्हणजे आघाड्या किंवा युती. Convenience, C O N V E N I E N C E, convenience म्हणजे सोय. Cartelisation, C A R T E L I S A T I O N, cartelisation म्हणजे गटबांधणी. Disenchantment, D I S E N C H A N T M E N T, disenchantment म्हणजे भ्रमनिरास. Extent, E X T E N T, extent म्हणजे प्रमाण. Protest, P R O T E S T S, protest म्हणजे आंदोलने. Monarchy, M O N A R C H Y, monarchy म्हणजे राजेशाही.
Abolished, A B O L I S H E D, abolished म्हणजे रद्द केलेली. Recycling, R E C Y C L I N G, recycling म्हणजे पुन्हा वापरणे. Disturbing, D I S T U R B I N G, disturbing म्हणजे चिंताजनक. Meaningful, M E A N I N G F U L, meaningful म्हणजे अर्थपूर्ण. Grievances, G R I E V A N C E S, grievances म्हणजे तक्रारी. Movements, M O V E M E N T S, movements म्हणजे चळवळी. Toppled, T O double P L E D, toppled म्हणजे पाडले किंवा उलथवले. Regimes, R E G I M E S, regimes म्हणजे राजवटी. Anti quota, A N T I anti Q U O T A quota, anti quota म्हणजे कोटा विरोधी. Snowballed, S N O W B A double L E D, snowballed म्हणजे झपाट्याने वाढले. Full fledged, F U double L full F L E D G E D fledged, full fledged म्हणजे पूर्ण विकसित. Uprising, U P R I S I N G, uprising म्हणजे उठाव. धन्यवाद.